आणि आज या अर्थसंकल्पाचं वैशिष्ट्य जे आहे, हे वैशिष्ट्य म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
बहीण योजनेच्या निधी वाटपाचा कार्यक्रम होतोय. रेशीमबाग मैदानावर दुसऱ्या टप्प्यामधील लाभार्थी महिलांना निधीचं वाटप होणार आहे आणि या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील अनेक मंत्री हे उपस्थित असतील.
नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, अखेर तुमची आज प्रतीक्षा संपली असून राज्य सरकारकडून राज्याची उपराजधानी असलेल्या नागपूर येथून लाडकी बहीण योजनेच्या या चालू जून महिन्याच्या हप्त्याचे वितरण आज लाईव्ह करण्यामध्ये येत असल्याची मोठी माहिती सध्या समोर येत आहे. आणि ही एक अधिकृत अशी माहिती असून याची हेडलाईन राज्यामधील प्रख्यात अशा न्यूज चॅनलने आज सकाळपासून चालवली होती. त्यामुळे तुम्हाला देखील आजपासून पुढील तीन दिवसांमध्ये या योजनेच्या जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा करण्यामध्ये येतील याची नोंद राज्यामधील सर्व लाडक्या भगिनींनी घ्यायची आहे. तर मग लाडक्या बहिणींनो, आज नागपूर येथील रेशीमबाग मैदानामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याचा हप्ता वाटपाचा कार्यक्रम होत असून या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित राहिले होते. आणि या तिघांच्या हस्ते लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे आजपासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पाठवण्यास देखील सुरुवात करण्यामध्ये आली आहे. तर मग आज अखेर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हप्ता वाटपाचे बटन दाबले असून आज पहिल्या टप्प्याअंतर्गत राज्यामधील भरपूर साऱ्या जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यामध्ये प्रति महिला दीड हजार रुपये जमा करण्यामध्ये येत आहेत आणि उद्यापासून दुसऱ्या टप्प्याअंतर्गत राज्यामधील लाडक्या बहिणींना दीड हजार रुपयांचा आर्थिक लाभ मिळून जाईल अशा प्रकारची अधिकृत अशी माहिती स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज जाहीर केली आहे. तर मग लाडक्या बहिणींनो, आज राज्यामधील ज्या काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये हा जून महिन्याचा हप्ता जमा झाला यामध्ये आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार नऊ जिल्ह्यांचा समावेश आहे आणि या नऊ जिल्ह्यामध्ये धाराशिव, परभणी, नांदेड, बीड, जालना, अहिल्यादेवीनगर, छत्रपती संभाजीनगर आणि लातूर या काही जिल्ह्यांचा समावेश आहे. तसेच उर्वरित जिल्ह्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये देखील उद्यापासून या हप्त्याचे पैसे मिळून जातील अशा प्रकारची प्राथमिक माहिती सध्या समोर येत आहे. तसेच दुसरी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज्य सरकारने आता या जून महिन्याच्या हप्त्यापासून नव्याने राज्यामधील लाडक्या बहिणींना गॅस सिलेंडरसाठी साडेनऊशे रुपयापर्यंत अधिकचा आर्थिक लाभ देण्याचे निश्चित केले आहे आणि यासाठी काही विशिष्ट वर्गातील व नवीन काही नियम आणि अटी अंतर्गत काही महिलांना निवडले असून केवळ याच महिलांच्या बँक खात्यामध्ये हा गॅस सिलेंडरचा निधी राज्य सरकार जमा करत आहे. तर मग नेमक्या त्या कोणत्या महिला आहेत ज्यांच्या बँक खात्यामध्ये गॅस सिलेंडरचे अतिरिक्त पैसे राज्य सरकार सध्या जमा करत आहे व तुम्ही या गॅस सिलेंडरच्या निधीसाठी कशा प्रकारे पात्र होऊ शकता? तर मग यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर तुमच्याकडे कोणत्या गॅसचे कनेक्शन आहे ते चेक करून घ्यायचे आहे. कारण की ज्या महिलांकडे प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गतचे गॅस कनेक्शन असेल व ज्या महिलांचे नाव पिवळ्या किंवा केशरी रेशन कार्डमध्ये नोंद झालेले असेल केवळ अशाच महिलांच्या बँक खात्यामध्ये राज्य सरकारकडून गॅस सिलेंडरसाठी नऊशे रुपयापर्यंत अतिरिक्त आर्थिक लाभ आता जमा करण्यामध्ये येत आहे. तर मग जर तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल आणि तुम्ही उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस कनेक्शन घेतलेले असेल तर तुम्हाला तुमचे bank passbook, Aadhaar card xerox, ration कार्डची झेरॉक्स आणि तुमच्या ग्रामपंचायतमधून तुमच्याकडे उज्ज्वला योजनेअंतर्गतचे गॅस कनेक्शन असलेले प्रमाणपत्र घेऊन ही सर्व कागदपत्रे तुम्हाला तुमच्या गावामधील अंगणवाडी सेविकांकडे तात्काळ जमा करायचे आहेत. कारण की राज्य सरकारने कालपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या हप्त्याचे वितरण सुरू केले आहे आणि हे वितरण पुढील दोन दिवस चालणार असून त्यानंतर लगेचच अकरा किंवा बारा तारखेपासून तुम्हाला जुलै महिन्याच्या हप्त्याचे पैसे देखील वाटप करण्यामध्ये येऊ शकतात. अशा प्रकारची प्राथमिक माहिती सध्या महाराष्ट्र राज्य सरकारच्या महिला आणि बालविकास विभागामार्फत जाहीर करण्यामध्ये आली आहे. कारण की काल स्वतः या खात्याच्या मंत्री असलेल्या आदिती तटकरे यांनी त्यांच्या ट्विटर अकाउंटवर म्हणजेच एक्स अकाउंटवर एक पोस्ट प्रकाशित केली होती, ज्या पोस्टमध्ये राज्यामधील लाडक्या बहिणींना त्यांनी एक मोठे गिफ्ट दिले आणि ते गिफ्ट म्हणजे जून आणि जुलै या दोन महिन्याच्या हप्त्याचे पैसे महिलांच्या बँक खात्यामध्ये केवळ चार ते पाच दिवसांच्या अंतरामध्ये जमा करण्यामध्ये येतील, अशा प्रकारची मोठी घोषणा त्यांनी या त्यांच्या कालच्या पोस्टमध्ये केली आहे. तर मग तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की आदिती तटकरे लिहितात, राज्यामधील तमाम माझ्या लाडक्या बहिणींना नमस्कार. आज दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजल्यापासून राज्यामधील लाडक्या बहिणींच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये प्रति महिला दीड हजार रुपये जमा होत असून पुढील तीन दिवसामध्ये राज्यामधील सर्वच महिलांच्या बँक खात्यामध्ये या जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा होऊन जातील आणि त्यानंतर लगेचच पुढील दोन दिवसामध्ये आम्ही तुम्हाला या चालू जुलै महिन्याच्या हप्त्याचे पैसे देखील वितरित करणार आहोत. त्यामुळे राज्यामधील महिलांना आम्ही त्या अगोदर आश्वस्त करत आहोत. तसेच जर तुम्ही प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असाल व तुमचे वार्षिक उत्पन्न एक लाख रुपयांपेक्षा कमी असेल तर तुम्ही तुमच्या गावामधील अंगणवाडी सेविकांच्या मार्फत आजच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत अर्ज दाखल करा व अन्नपूर्णा योजनेअंतर्गत गॅस सिलेंडरसाठी देण्यामध्ये येत असलेल्या नऊशे रुपयापर्यंतच्या आर्थिक लाभासाठी आजच अर्ज करा. आणि जर या योजनेअंतर्गत तुम्हाला अर्ज करण्यासाठी काही अडचण येत असेल तर खाली दिसत असलेल्या अठरा डबल झिरो एकशे वीस ऐंशी चाळीस या हेल्पलाईन नंबरवर कॉल करून किंवा राज्य सरकारच्या H T T P slash double colon web mail Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर ईमेल पाठवून देखील तुमची तक्रार नोंद करू शकता किंवा काही मदत हवी असेल तर ती देखील तुम्ही या ठिकाणाहून प्राप्त करू शकता. तुमचे विश्वासू आदिती वरदा सुनील तटकरे. तर मग लाडक्या बहिणींनो, काल राज्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये जून महिन्याचा हप्ता जमा करण्यामध्ये आला व काल पहिल्या टप्प्याअंतर्गत ज्या नऊ जिल्ह्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये हप्ता जमा झाला त्यानंतर आज पुन्हा राज्यामधील अकरा जिल्ह्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये आज सकाळी या जून महिन्याच्या हप्त्याचे दीड हजार रुपये राज्य सरकारने जमा केले आहेत आणि अकरा जिल्ह्यांची यादी तुम्ही या ठिकाणी पाहू देखील शकता. तर मग आज गडचिरोली, सिंधुदुर्ग, ठाणे, सोलापूर, पालघर, नांदेड, परभणी, यवतमाळ, मुंबई, भंडारा व रायगड या अकरा जिल्ह्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये आज सकाळपासून या पैशांचे वितरण करण्यामध्ये येत आहे व भरपूर साऱ्या जिल्ह्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये आज पैसे देखील जमा झाले आहेत आणि पैसे जमा झाल्याचे मेसेज त्यांच्या आधार संलग्न मोबाईल नंबरवर देखील सध्या मेसेजच्या मार्फत प्राप्त होत आहेत. तर मग राहिलेल्या सर्व जिल्ह्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये उद्या राहिलेले जून महिन्याचे हप्त्याचे पैसे राज्य सरकार वाटप करणार आहे. कारण की राज्य सरकारला लगेचच परवाच्या दिवशीपासून या योजनेच्या जुलै महिन्याच्या हप्त्याचे पैसे देखील तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करायचे आहेत. अशा प्रकारची माहिती स्वतः महाराष्ट्र राज्य सरकारच्या महिला आणि बालविकास विभागाने दिली आहे. तर मग लाडके बहिणींनो, तुमच्याकडे अजून दोन ते तीन दिवसांचा कालावधी असून तुम्ही या दोन ते तीन दिवसामध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी अर्ज दाखल करा व राज्य सरकारकडून जे राज्यामधील महिलांना एक मोठे गिफ्ट देण्यामध्ये येत आहे आणि ते गिफ्ट म्हणजे गॅस सिलेंडरसाठी नऊशे रुपये हे तुम्ही केवळ एक अर्ज करून प्राप्त करू शकता. याची दक्षता राज्यामधील सर्व लाडक्या भगिनींनी घ्यायची आहे. कारण की प्रत्येक महिन्याला नऊशे रुपये म्हणजे ही थोडीशी रक्कम नसून या नऊशे रुपयामध्ये लाडक्या बहिणींना त्यांच्या संसारामध्ये मोठा हातभार लागेल व त्यांना जो प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपयांचा आर्थिक लाभ मिळतो हा आर्थिक लाभ थेट वाढून चोवीसशे रुपये होईल. त्यामुळे तुमच्या हातामधील बाकीचे सर्व कामे बाजूला ठेवून लगेचच तुमच्या गावामधील अंगणवाडी सेविकांची भेट घ्या व त्यांच्याकडे तुमचा अर्ज जमा करा आणि तात्काळ अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तुमचा अर्ज दाखल करून घ्या व तुम्ही देखील या योजनेअंतर्गतच्या लाभासाठी आपली पात्रता दर्शवू शकता. तर मग राहिला प्रश्न राज्यामधील महिलांना जुलै महिन्याचा हप्ता नेमका किती तारखेला वाटप करण्यामध्ये येईल, तर राज्य सरकारने जून महिन्याचा हप्ता आठ जूनपासून वाटप करण्यास सुरुवात केली, जो की पुढील तीन दिवस म्हणजे अकरा जूनपर्यंत वाटप करण्यामध्ये येईल व त्यानंतर लगेचच एक ते दोन दिवसांच्या गॅपनंतर जुलै महिन्याच्या हप्त्याचे वितरण देखील राज्य सरकारच्या मार्फत करण्यामध्ये येणार आहे. आणि माहिती आम्ही आमच्या मनाने नाही तर राज्य सरकारने अधिकृतपणे जाहीर केलेल्या प्लॅटफॉर्मवरून घेऊन तुम्हाला देत आहोत. कारण की स्वतः महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर जी पोस्ट लिहिली आहे त्या पोस्टमध्ये देखील त्यांनी याबद्दलचा उल्लेख केला असून ती पोस्ट तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलीच असेल. तर मग तुम्ही नेमक्या कोणत्या जिल्ह्यामधील आहात आणि तुम्हाला जून महिन्याचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये मिळाला आहे का नाही, आणि जर मिळाला असेल तर तो किती तारखेला आणि किती रुपयाचा मिळाला आहे याची थोडक्यामध्ये माहिती आम्हाला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. कारण की या माहितीचा आम्हाला मोठा फायदा होतो आणि ज्या महिलांना अजूनपर्यंत हप्ता मिळाला नाही त्यांना यामुळे मोठी मदत होते. तर मग अशा प्रकारची लाडकी बहीण योजनेबद्दलची एक अत्यंत मोठी अपडेट आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी कृपया आपले चॅनल लगेचच सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.